नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, आजचा आपला विषय आहे राजकीय नेत्यांच्या गाठीभेटी, राजकीय नेत्यांच्या जेवणावळी या संदर्भामध्ये आपण चर्चा करत आहोत. आणि अर्थात राजकीय नेते एकमेकाला भेटतात, राजकीय नेते एकमेकाच्या घरी जाऊन चहापाण्याचा कार्यक्रम असतो किंवा जेवणाचा कार्यक्रम असतो, परंतु त्याच वेळेला निश्चितपणे राजकारणावर त्या ठिकाणी चर्चा होत असणार हे निश्चित आहे. परंतु राजकीय नेते बाहेर आल्यावर पत्रकारांना किंवा इतरांना सांगतात की आम्ही गप्पा छप्पा किंवा इतर विषयावर चर्चा करण्यासाठी आणि जेवणासाठीच आम्ही एकत्र आलो होतो, परंतु खरं म्हणजे राजकीय चर्चा त्या ठिकाणी निश्चितपणे होत असणार हे आपल्याला म्हणता येईल. तेव्हा या आता नुकतीच माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दादर येथील राजसाहेब ठाकरे यांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी भोजन त्यांचे झाले आणि त्या ठिकाणी अर्थातच राजकीय चर्चा ही झाली असणार अशा पद्धतीची एक चर्चा सुरू झालेली आहे. माननीय एकनाथ शिंदेंची भेट राजसाहेबांबरोबर होणे म्हणजेच कधीही राजकीय वेगवेगळ्या पक्षाचे राजकीय नेते वारंवार ज्या वेळेला एकमेकाला भेटतात त्यावेळेला निश्चितपणे कुठल्या तरी निवडणुका या जवळ आलेल्या आहेत असं समजावे. अर्थात लोकसभा ही निवडणूक संपन्न झालेली आहे, त्याचप्रमाणे विधानसभाची निवडणूक संपन्न झालेली आहे. आता निवडणुका येत आहेत त्या महानगरपालिकेंच्या. अर्थात 3 वर्ष झालं महानगरपालिकांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. अर्थात महानगरपालिकेचा जो कारभार आहे ते आयुक्त पाहत असतात आणि सरकारी जे मोठे मोठे अधिकारी आहेत ते कारभार पाहत असतात आणि ते अर्थातच मुख्यमंत्री साहेबांचं त्यावर नियंत्रण असतं आणि नगरविकास मंत्री, मुख्यमंत्री यांचं नियंत्रण असतं. त्यामुळं सत्ताधारी पक्षाला निवडणुकाची एवढी मोठी घाई नसते हे आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. कारण की त्या ठिकाणी 3 वर्ष झाले तरी निवडणुका नाहीत. आरक्षणाच्या संदर्भामध्ये असेल किंवा वार्ड रचनेच्या संदर्भामध्ये आणि काही अशा काही प्रश्नामुळे कायदेशीर प्रक्रिया चालू असल्यामुळे निवडणुका होत नाहीत अशा पद्धतीने सत्ताधारी बोलतात. तेव्हा परंतु आता या ज्या गाठीभेटी वाढलेल्या आहेत तर निश्चितपणे मुंबई महानगरपालिका ही महत्त्वाची महापालिका, त्याचप्रमाणे नाशिक, पिंपरी चिंचवड, पुणे अशा ज्या मोठ्या मोठ्या महानगरपालिका आहेत त्या निवडणुका राजकीय पक्षांना अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तेव्हा या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे ते जेव्हा शिवाजी पार्कला त्यांचं भाषण झालं त्यावेळेला ते म्हणून गेले होते की फडणवीस साहेबांनी जर आमचं ऐकलं तर आम्ही त्यांचं ऐकू. तेव्हा एकंदरीत खूप त्यावेळेला चर्चा झाली की राजसाहेब ठाकरे हे भाजपबरोबर युती करणार आणि तीही चर्चा चालू असतानाच आता एकनाथ शिंदेसाहेब राजसाहेबांच्या घरी गेले आणि आता या ठिकाणी बोललं जातं आहे की एकनाथ शिंदेसाहेब व राजसाहेब ठाकरे यांची युती होणार. तेव्हा अशा पद्धतीच्या एक चर्चा चालू आहेत. तर महापालिका निवडणुकामध्ये कशा पद्धतीने निवडणुका, कशा पद्धतीने राजकीय पक्ष या निवडणुकीला सामोरे जातात, तेव्हा या ठिकाणी आपल्याला माहीतच आहे की या तीन पक्षाची सत्ता या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे कमळ म्हणू आपण, कमळ, धनुष्यबाण, घड्याळ हे जे तीन पक्ष आहेत त्यांची युती आहे. आता याच्यामध्ये त्यांना जर रेल्वे इंजिन आणायचं असेल तर मग जागा वाटपाचा मोठा घोळ निर्माण होईल आणि मग त्याप्रमाणे कशा पद्धतीने जागा वाटप होऊ शकेल किंवा राजसाहेबांना त्या युतीमध्ये घेतलं जाईल की राजसाहेब त्या युतीमध्ये जातील की न जातील, असा प्रश्न वारंवार आता उपस्थित होत आहे. तेव्हा या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की जर खरं म्हणजे कसं असतं, राजकारणामध्ये एकमेकावर दबाव ठेवण्यासाठी एकमेकांचा वापर केला जातो. अर्थात एकनाथ शिंदे साहेबांनी भाजपबरोबर युती केली आणि त्यांचं सरकार आलं आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांवर एक दबाव ठेवण्यासाठी अजित पवारांना देखील सामावून घेण्यात आलं. आता आणि मग त्याचाच एक धागा पकडून आपण असं म्हणू शकतो की किंवा लोक म्हणतात की या म्हणजे फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांच्यावर थोडा दबाव आणण्यासाठी राजसाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची युती झाली तर ते काही परिणाम होऊ शकेल का, अशा प्रकारची चाचपणी एक वेळेला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला या या जर या पक्षांच्या महापालिकाला निवडणुकीला सामोरं जाताना जागा वाटप कशा पद्धतीने होईल आणि त्यावेळेला निश्चितपणे त्यांचे तुतुमय होण्याची शक्यता आहे. कारण की भारतीय जनता पार्टी कुठल्याही परिस्थितीमध्ये या मोठ्या महानगरपालिकेमध्ये आपलाच महापौर बसवतील, कारण त्यांच्या आमदारांची संख्या जास्त आहे आणि ते सत्तामध्ये त्यांचे मंत्री पण जास्त आहेत. त्यामुळे येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये विशेषतः मुंबईमध्ये भाजपचाच महापौर करणार, भाजपचाच महापौर झाला पाहिजे अशा पद्धतीने भाजपने रणनीती आखली असणारच आहे. तेव्हा मग जागा वाटपाच्या संदर्भामध्ये जर राजसाहेबांना त्या युतीमध्ये घेतलं तर राजसाहेबांना किती जागा सोडल्या जातील हा मोठा प्रश्न निर्माण होईल व राजसाहेब ते देखील त्या गोष्टीला मान्य करतील का, तेव्हा असा एक संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेलं आहे. बंधू आणि भगिनींनो, या महाराष्ट्रामध्ये दोन नेते असे आहेत की ते आपल्या कार्यकर्त्यांचा जीव टांगणीला लावतात, कारण लवकर निर्णय घेत नसतात आणि ऐन वेळेला निवडणुकीला सामोरं जाताना मग कार्यकर्त्यांची पंचायत होते. माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब व माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आतापर्यंतचा इतिहास आपण जर पाहिला तर निवडणुकीला सामोरं जाताना ते काय भूमिका घेतात यासाठी त्यांच्या निष्ठावान कार्यकर्त्यांचा जीव टांगणीला लागतो. ही परिस्थिती अनेक वर्ष आपण पाहत पाहत आहोत. तेव्हा या निवडणुकीत देखील आता मनसेचे जे कार्यकर्ते आहेत, जे मनसेचे निष्ठावंत आहेत, राजसाहेबावर प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत, त्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे की आता साहेब, आपले साहेब कुणाबरोबर युती करतात आणि युती लवकरात लवकर झाली तर निवडणुकीची तयारी करता येईल आणि ऐन वेळेला निवडणुका जवळ आल्या आणि मग साहेबांनी काय निर्णय घेतला तर कार्यकर्त्यांची पंचायत होते. तेव्हा असे दोन नेते आहेत की ते लवकर निर्णय घेत नाहीत व त्यांच्या निर्णय हे आश्चर्यकारक असतात. असे दोन नेते आहेत, म्हणजे प्रकाशजी आंबेडकर साहेब व राजसाहेब ठाकरे. अर्थात हे दोन्ही मोठे नेते आहेत आणि ते सातत्यानेच त्यांच्या बोलण्याने चर्चेत असतात. तेव्हा कार्यकर्त्यांचा बाकी जीव टांगणीला लागतो. तेव्हा पाहूया महापालिकेच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीची निवडणूक होते. माझा आजच्या व्हिडिओचं म्हणजे जे टायटल आहे ते असं आहे की नको येऊ तर कुठल्या डब्यात बसू. विशेषतः आमच्या पुणे नगर आणि घाटावर अशी एक म्हण आहे, नको येऊ तर कुठल्या डब्यात बसू. अर्थात हे आपल्याला मी विशेषतः माननीय रामदासजी आठवले साहेब याच्या संदर्भामध्ये हे जो डायलॉग आहे तो थोडासा लागू पडतो. कारण की कुठल्याही निवडणुकीमध्ये निवडणुकाची चर्चा होत असते, वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांच्या गाठीभेटी होत असतात आणि युती ठरलेली आहे. म्हणजे हे तीन सरकार जे तीन पक्षाचे सरकार आहे त्यांच्यामध्ये जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा होते, सगळ्या गोष्टी होत्या. परंतु ते रिपब्लिकन पक्ष युतीमध्ये आहे असं कधीच ते कुणीच ते मोठे नेते बोलत नाहीत किंवा आठवले देखील आमचे घटक पक्ष आहे असं कोणी बोलत नाही. फक्त रामदास आठवलेच बोलत राहतात की मी भाजप आणि त्या युतीमध्ये मी आहे आणि भाजपला माझं समर्थन आहे, हे रामदास आठवले फक्त बोलत असतात. परंतु जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आठवल्यांचा प्रामुख्याने विचार होत नाही. मग त्यावेळेला रामदास आठवले महापालिका, मुंबईच्या महापालिका असेल, पुणे नगर मोठ्या महापालिकामध्ये एक 40-50 आमदार मी उभा करणार अशा प्रकारची घोषणा करतात. नंतर मग ते स्वतः माननीय मुख्यमंत्री किंवा संबंधित नेत्यांना भेटून आमचं काय करायचं, आम्हाला किती जागा सोडणार अशा पद्धतीने ते बोलत राहतात. मग समजा 40 जागा त्यांनी अगोदर घोषित केल्या तर त्याच्यावर ते 20वर येतात, मग 20वर ते 10वर येतात आणि 10वर 5वर पण मग त्यांची तयारी होते आणि मग ऐन वेळेला पडणाऱ्या सीट एक 2-3 सीट त्यांना मिळण्याची शक्यता मिळल्या जातात. अशा पद्धतीचा मागच्या निवडणुकीचा इतिहास आहे. तेव्हा एक म्हणून आपण म्हणतो की नको येऊ तो कुठल्या डब्यात बसू अशी परिस्थिती माननीय रामदास आठवले साहेबांची आहे. तशीच परिस्थिती प्राध्यापक जोगेंद्र कवाडेची आहे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी शिंदे साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. आता पाहूया शिंदे साहेब या प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांना या वेगवेगळ्या महापालिकेमध्ये किती निवडणूक जागा सोडतात. आता राजसाहेबांची जर शिंदे साहेबांवर युती झाली आणि शिंदे साहेब अगोदरच या तीन पक्षाबरोबर आहेत तर ते राजसाहेबांना त्यांना सीट सोडावं लागतील आणि मग ते त्यावेळेला प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांना ते किती सीट सोडणार, त्याचप्रमाणे रामदास आठवलेंना किती सीट सोडणार, हा मोठा प्रश्न आहे. आणि मग शेवटी या रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांना पडणाऱ्या 2-3 सीट दिल्या जातात आणि मग ते ते निवडून येण्याची शक्यता फारच कमी आहे. तेव्हा परिस्थिती निर्माण अशी झालेली आहे की नको येऊ तो कुठल्या डब्यात बसू अशी परिस्थिती रामदास आठवले साहेबांची झालेली आहे. या काळामध्ये आपल्याला आठवते की मी सांगू इच्छितो की 95चा काळ असेल की मुंबई महानगरपालिकेमध्ये रिपब्लिकन पक्षाचे 13 नगरसेवक निवडून आले व रिपब्लिकन पक्षाचा महापौर झाला चंद्रकांत हंडोरे यांच्या रूपाने. त्यानंतर सातत्याने रिपब्लिकन पक्षाचे त्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाचे मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, नाशिक चांगल्या प्रकारचे नगरसेवक निवडून यायचे. परंतु जसं जसं रामदास आठवले केंद्रामध्ये मंत्री झाले आणि एका बाजूला रामदास आठवले खूप मोठे मोठे होत गेले आणि त्याच वेळेला रिपब्लिकन पक्षाचे जे संसदीय म्हणजे ज्याला नगरसेवक म्हणतात आणि आमदार तर दूरच गोष्ट आहे, खासदार तर दूरच गोष्ट आहे, परंतु ज्या अनेक ठिकाणी उल्हासनगरसारख्या ठिकाणी किंवा अनेक ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे नगरसेवक निवडून येत होते ते त्यांची संख्या आता कमी झालेली आहे. आणि आता पाहूया ह्या महापालिकेमध्ये रामदास आठवले साहेबांच्या रिपब्लिकन पक्षाला किती जागा सोडल्या जातात व रिपब्लिकन पक्षाचे रामदास आठवले साहेबांचे किती माणसं निवडून येतात. तेव्हा या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एका बाजूला रामदास आठवले हे मोठे नेते झालेले आहेत आणि ते खरं म्हणजे ते रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि पक्षाचे मंत्री म्हणून सांगतात, पण ते खरं म्हणजे भाजपचं प्रवक्ते जास्त वाटतात. अशा पद्धतीची भूमिका देखील अशा पद्धतीने देखील लोक बोलतात. तेव्हा माननीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे व माननीय रामदास आठवले यांच्या महापालिकेमध्ये कशा पद्धतीचा सहभाग असेल व त्यांचे किती उमेदवार निवडून येतील ही आपल्याला परिस्थिती यापुढील काळामध्ये पाहावं लागणार आहे. तीच परिस्थिती माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांची देखील आहे. कोणाबरोबर युती करायची हा आणि शेवटपर्यंत त्यांचा निर्णय होत नाही आणि मग ऐन वेळेला छोट्या छोट्या गटांना एकत्र करून त्या निवडणुका लढवल्या जातात, परंतु मोठ्या प्रमाणात यश मिळत नाही. तेव्हा आताच कार्यकर्त्यांनी छोट्या छोट्या पक्षांनी स्थानिक लेवलला आपल्या कार्यकर्त्यांना बळ देऊन विभागाविभागामध्ये आपले मतदारसंघ बनवून आणि त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना बळ देऊन एक स्थानिक पातळीवर जर आपण काम केलं तर छोट्या पक्षाचे देखील नगरसेवक निवडून येऊ शकतात. कुणीतरी मोठा नेईल, कुणीतरी मोठा नेता येईल आणि युतीचे लोक येतील, ते भाषणं करतील आणि आम्ही निवडून येऊ, असं काय आता मुळीच होणार नाही. तेव्हा छोट्या पक्षांनी आपल्या मतदारसंघामध्ये ठराविक मतदारसंघ निवडून त्या ठिकाणी चांगला पद्धतशीर जर आपण काम केलं, लोकांच्यामध्ये वावरला, लोकांची आपण कामं केली तर छोटे पक्षाचे उमेदवार देखील निवडून येऊ शकतात, असा इतिहास आहे या मागच्या काळामधला. तेव्हा या ठिकाणी मग आता पाहूया राजसाहेब ठाकरे व शिंदेसाहेब एकत्र येतात का, किंवा जे तीन पक्षाचं जे सरकार आहे म्हणजे अजित पवार साहेब, फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि यांच्याबरोबर राजसाहेब ठाकरे देखील या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एकत्र येऊन निवडणूक लढवतात का, हे पाहणं एक मजेशीर राहणार आहे. तेव्हा पुढील काळच ठरवेल की कशा पद्धतीने या मोठ्या मोठ्या महानगरपालिकांच्या निवडणुका होतात. कारण या सगळ्या ज्या मोठ्या मोठ्या महानगरपालिका आहेत म्हणजे मुंबई, नाशिक, पिंपरी चिंचवड, पुणे या ज्या मोठ्या मोठ्या महानगरपालिका आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या महानगरपालिका आहेत. तेव्हा पुढील काळामध्ये आपल्याला पाहावं लागेल की कशा पद्धतीचे निवडणुकीला हे राजकीय पक्ष सामोरे जातात व माननीय राजसाहेब ठाकरे हे कुणाबरोबर युती करतात आणि मनसेचे उमेदवार किती प्रमाणात उभे राहणार व किती निवडून येणार हे पाहणं अत्यंत आपल्याला इंटरेस्टिंग राहणार आहे. त्याचप्रमाणे रामदास आठवले, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे आणि प्रकाशजी आंबेडकर हे देखील या महानगरपालिकेच्या निवडणुकाला कशा पद्धतीने सामोरं जातात हे आपल्याला पाहावं लागेल. तेव्हा या ठिकाणी माझ्या या टायटलचा, माझ्या आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे, नको येऊ तो कुठल्या डब्यात बसू व कमळ घड्याळ घड्याळाची युती आणखीन किती, अशा पद्धतीचे एक आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तेव्हा या पुढील काळामध्ये आपण पाहूया की महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये कुणाचा महापौर या शहरांवर बसला जाईल. तेव्हा अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया या माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.